आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या रविवार 1 डिसेंबर पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा नोव्हेंबर महिना संपायला आता अवघे 2 दिवस उरले आहेत. येत्या रविवारपासून या 2024 वर्षाचा शेवटचा महिना म्हणजेच डिसेंबर महिन्याला सुरुवात होईल. येत्या रविवार 1 डिसेंबर पासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत. या बदललेल्या नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया येत्या रविवार 1 डिसेंबर पासून काय होणार आहेत बदल. नंबर 1, ॲक्सिस बँक आणि SBI बँकेच्या ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. Axis bank credit card charges संबंधित काही नवीन नियम लागू करणार आहे. या नवीन चार्जेस अंतर्गत जेव्हा तुम्ही एज रिवॉर्ड्स किंवा माइल्सची रोख पूर्तता कराल तेव्हा ॲक्सिस बँक क्रेडिट कार्ड ग्राहकांना आता 99 रुपये प्लस 18% GST एवढा चार्ज भरावा लागेल. हा नवीन नियम 20 डिसेंबर 2024 पासून लागू करण्यात येईल. SBI credit कार्डच्या देखील नियमात बदल. SBI ने काही क्रेडिट कार्ड वापरण्याच्या नियमात बदल केले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाने काही SBI credit कार्डवरील शुल्कात वाढ केली आहे, म्हणजेच क्रेडिट कार्ड चार्जेस मध्ये वाढ केली आहे. जर का तुम्ही गॅस, वीज बिल आणि पाणी बिल भरण्यासाठी SBI credit कार्डचा वापर करत असाल तर आता तुम्हाला जास्तीचे पैसे द्यावे लागतील. SBI credit कार्डने केलेल्या युटिलिटी बिल पेमेंटवर ग्राहकांकडून 1% अतिरिक्त शुल्क आकारले जाणार आहे. आता नंबर 2, देशभरातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तुम्ही एअरटेल, जिओ, VI म्हणजेच वोडाफोन आयडिया किंवा BSNL यापैकी कोणत्याही कंपनीचे ग्राहक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने सर्व टेलिकॉम कंपन्यांना येत्या रविवार 1 डिसेंबर पासून ट्रेसेबिलिटी नियम लागू करण्याचे आदेश दिले आहेत. बनावट फेक कॉल्स आणि फसवणूक करणाऱ्या SMS चे प्रमाण सध्या झपाट्याने वाढत असल्याने केंद्र सरकारच्या Telecom Regulatory Authority of India म्हणजेच ट्रायने कॉलिंग SMS बाबतच्या नियमात बदल केला आहे. फेक कॉल आणि मेसेजला आळा घालण्यासाठी ट्रायने रविवार 1 डिसेंबर पासून नवीन नियम लागू केले आहेत. आता मोबाईल वापरकर्त्यांना म्हणजे मोबाईल धारकांना येणारा बनावट फेक कॉल्स आणि मेसेज ऑपरेटर स्तरावरच ब्लॉक केले जातील.
अनेकदा सायबर चोरट्यांकडून म्हणजेच हॅकरकडून फेक बनावट कॉल व SMSच्या माध्यमातून बँक खात्याशी संबंधित माहिती घेऊन कितीतरी मोबाईल वापरकर्त्यांना व सर्वसामान्य नागरिकांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. त्यांची बँक खाती रिकामी करून टाकण्यात आलेली आहेत. ही फसवणूक रोखण्यासाठी देशातील मोबाईल धारकांना दिलासा देण्यासाठी सरकारने हा नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. आता नंबर 3, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला सरकारी इंधन कंपन्या जसे की IOCL, Indian Oil Corporation Limited, BPCL, Bharat Petroleum Corporation Limited आणि HPCL, Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्या गॅसच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या रविवारी म्हणजेच 1 डिसेंबर रोजी देखील सरकारी इंधन कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी 1 तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.